ठाण्यातील शासकीय विश्रामगृहामध्ये आझाद समाज पार्टी यांच्या वतीने पदाधिकारी आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश आनंद लोंढे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित कांबळे तसेच मोठ्या संख्येने इतर पदाधिकारी उपस्थित होते. महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा आणि काशीराम यांचे मिशन पुढे घेऊन जाण्यासाठी तसेच माजी खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या कणखर नेतृत्वाखाली आझाद समाज पार्टी कार्य करते. तसेच जास्तीत जास्त तरुणांनी या संघटनेत सहभागी व्हावे या उद्देशाने बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आझाद समाज पार्टीच्या ठाणे शहर अध्यक्षपदी नूतन गवांदे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच अनेक पदाधिकाऱ्यांची नियुक्ती येथे करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील बहुसंख्य दलित बांधव, आदिवासी बांधव, मुस्लिम बांधव यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाविरोधात कणखर व मजबूत आवाज उठवण्यासाठी पुढच्या महिन्यामध्ये चंद्रशेखर आझाद ठाण्यात येणार आहेत. तसेच आदिवासी बांधवांच्या जागा बिल्डर लॉबीने लाटल्या आहेत, त्याविरोधात मोठा लढा उभा करणार आहोत. तसेच मुस्लिम बांधवांचे आरक्षण, स्कॉलरशिपचा प्रश्न, अन्य विविध प्रश्नासंदर्भात सरकारला जाब विचारला जाणार आहे, असं मत आझाद पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी व्यक्त केले आहे.
आजची बैठक जी होती ठाणे शहरातनं नूतन गावंडे सर गवंडे आहेत आणि आमचे महेश दादा आहेत आणि आमचे त्यांचे जे सहकारी मित्र आहेत यांनी आज आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ठाणे सारखा हा जो शहर आणि हा जो जिल्हा आहे याच्यामध्ये आमचे बहुसंख्य जे दलित बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, यांच्यावर जो काही अन्याय होतो त्याच्यावर एक मजबूत आवाज उठवण्यासाठी चंद्रशेखरभाई आझाद हे लवकरच ठाण्यामध्ये पुढच्या महिन्यात येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आदिवासी बांधवांच्या जे काही जमिनी बिल्डर लॉबीने लाटल्या आहेत त्यांच्याबद्दलही आम्ही एक मोठा लढा या ठिकाणी उभा करणार आहोत. मुस्लिम बांधवांचं आरक्षण असेल किंवा स्कॉलरशिपचे प्रश्न असतील, अन्य कुठलेही प्रश्न असतील, पदोन्नतीचे प्रश्न असतील, यांच्यावर लवकरच सरकारला एक मोठा जाब विचारला जाईल. आणि जे काय आमचे नवीन पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पद आज त्यांचं शहराध्यक्ष म्हणून त्यांना पदग्रहण दिलं जात आहे, तर मी त्यांचाही शुभेच्छा देतो.
आनंद लोंढे साहेब आलेले आहेत इथे आणि आमचे ॲडव्होकेट सुमित सावळे साहेब पण आलेले आहेत. त्यांनी माझा पक्षप्रवेश केलेला आहे इथे ठाणे जिल्हा म्हणून आणि ठाणे जिल्ह्याचा पदभार स्वीकारून मी चांगलंच काम करेल आणि चांगलंच मी समाजासाठी आणि आदिवासी बांधव असेल, परत इतर समाज असेल, त्यांच्यासाठी मी हे करेल.